एक बटन दाबलं तर अडचणीत याल. हनी ट्रॅप, मंत्री गिरीश महाजन यांना प्रफुल्ल लोढा यांचा इशारा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते संजय राऊत यांनी एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात हनी ट्रॅप प्रकरणात अटकेत असलेले प्रफुल्ल लोढा हे गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप करताना दिसत आहेत. लोढा यांनी म्हटलंय की त्यांच्याकडे महाजन यांच्याविरुद्ध पुरावे आहेत, जे एका बटनावर दाबल्यास उघड होतील. राऊत यांनी या व्हिडिओद्वारे पंतप्रधान कार्यालय, गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अन्य नेत्यांना टॅग केलंय. नाशिकमधील हनी ट्रॅप प्रकरणात 72 वरिष्ठ सरकारी अधिकारी आणि नेते अडकल्याची चर्चा सुरू असताना आता या प्रकरणाची पाळंमुळं जळगावपर्यंत पोहोचली आहेत. प्रफुल्ल लोढा यांच्यासह अन्य आरोपींवर गंभीर आरोप करण्यात आलेत, ज्यामध्ये तरुणींना घरात डांबून अत्याचार करण्याचा आरोप आहे. भाजप नेते गिरीश महाजन यांनी शिवसेना जमीनदोस्त करण्याची भाषा केल्याने राजकीय वातावरण तापलंय. राऊत यांनी महाजन यांच्यावर निशाणा साधताना म्हटलंय की लोढा यांच्याकडे असलेले पुरावे महाजन यांच्यासाठी धोकादायक ठरू शकतात.
मी 2 तारखेला जामनेर पोलीस स्टेशन व SP office व मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी. कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला 31 जुलै रोजी आरोप बालब्रह्मचारी म्हणवणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अदितीचे 100 पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.